कोल्हापूर जिल्ह्यात पहिली मुस्लिम परिषद औरवाड येथे यशस्वीरित्या संपन्न झाली. मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समिती कोल्हापूर जिल्हा यांच्याकडून आयोजित मुस्लिम जनजागृती मेळाव्याला मोठा प्रतिसाद भेटला. मेळाव्याला हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थिती दाखवली आणि मुस्लिम समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध रणशिंग फुंकले. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी शिरोळ तालुक्यातील औरवाडमध्ये हजरत वजीर शहा बाबा दर्गा मैदानावर हा मुस्लिम जनजागृती मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष हजरत मौलाना मुफ्ती रिजवानुल हसन साहब अहमदनगर, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे माननीय सुकुमार कांबळे सर, दंगामुक्त महाराष्ट्र अभियानचे अध्यक्ष माननीय शेख सुभान अली, झाकीर हुसेन शिकलगार, सादिक शेख, चरणदास कांबळे, औरवाडचे सरपंच शफी पटेल, सईद पटेल, समिती संस्थापक इम्रान सनदी या प्रमुख मार्गदर्शक आणि वक्त्यांनी मेळाव्याला हजेरी लावली. मागील अनेक महिन्यांपासून पुरोगामी कोल्हापूर जिल्ह्यात अल्पसंख्याक मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचाराचा काळ सुरू झाला आहे. अनेक मुस्लिम तरुणांवर खोटे आरोप दाखल झाले. मुस्लिम तरुणांना मारहाण करण्यात आली. मुस्लिम समाजाने या अन्याय अत्याचाराविरुद्ध, बेकायदेशीर कार्याविरुद्ध कायदेशीर उत्तर देण्यासाठी संविधानिक लढा द्यावा म्हणून या समितीची स्थापना आम्ही केली. अशा प्रकारे समितीचा उद्देश स्पष्ट करून समितीचे प्रवक्ते सलमान नाईकवाडे यांनी मेळाव्याची प्रास्ताविका केली. सर्व प्रमुख वक्ते, मार्गदर्शक यांची भाषणे मुस्लिम समाजाला प्रेरणा देणारी, धाडस देणारी आणि अन्यायाविरुद्ध घणाघात करणारी होती. प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांनी आपल्या मताचा वापर करून या जातीवादी सरकारची व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकू असं संपूर्ण बहुजन समाजाला आवाहन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि मुस्लिमांचे काय संबंध होते? शिवाजी महाराज हे मानव कल्याणकारी राजा होते, असा इतिहास शेख सुभान अली यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केला. पॅन्थरचे अध्यक्ष दीपक केदार यांनी मुस्लिम समाजासाठी लढत लढत जीव द्यायला मागे हटणार नाही, हे जातीवादी सरकार दलित मुस्लिम एक होऊन उधळून टाकू असा घणाघात पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी केला. मेळाव्याचे अध्यक्ष मौलाना रिजवानुल हसन साहब यांनी इस्लाम मानवतेचा आणि शांतीचा संदेश देणारे आहे असे आपल्या भाषणातून जाहीर केलं. प्रथम मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रमुख मार्गदर्शक आणि वक्त्यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी समितीचे इम्रान सनदी, इर्शाद मुजावर, नईम चौगले, सलमान नाईकवाडे, अजमेर हकीम, रियाज वर्गे, समीर अत्तार, रशीद मुल्ला, सलीम कोरबू तसेच इतर समिती सदस्यांनी जिल्ह्यातील पहिला मुस्लिम मेळावा घेण्यासाठी अत्यंत परिश्रमाची भूमिका पार पाडली. नईम चौगले यांनी अखेर मेळाव्याला हजेरी लावलेल्या सर्वांचे आभार मानून सांगता केली.
वापर केला जाऊ शकतो. अरे, आंदोलन केलं म्हणून तुम्ही देशविरोधी जमात घोषित करा. आंबेडकरवाद्यांना नक्षलवादी, मुस्लिमांना दहशतवादी, आता मराठ्यांना सुद्धा टार्गेट करायला लागलेत. हे सोपं नाही. मराठा समाजाला वाटत असेल ही सत्ता आमची आहे, पण तुमची नाही. मराठा बांधवांनो, मी या स्टेजवरून जाहीर सांगतोय की तुमचा दुश्मन कोणी मुस्लिम दलित नाही. अरे, मनोज जरांगेचं आंदोलन होतं तर नाक्या नाक्यावरती पाण्याचं पाऊच वाटणारे मुस्लिम होते. संभाजी भिडे, त्या मनोहर भिडेचा एकही कार्यकर्ता नव्हता. दाखवा तुम्ही, त्याचा कार्यकर्ता होता का? RSSचा कोणी होता का? कुणीही नव्हतं. मुस्लिम आणि दलित त्यांना पाणी देत होते, मुस्लिम आणि दलित त्यांना संरक्षण करत होते. आज हे त्यांना सुद्धा समजायला लागलंय, शत्रू क्लिअर झालेला आहे आणि आता हे राज्य आपल्या ताब्यात येणार आहे. फक्त असणार आपल्याला संघटित राहावं लागेल. वफादारी की बात मत करो, लड़की के चक्कर में देश के साथ गद्दारी करने वाला प्रदीप कुरळकर किस जात का है, उस जात का नाम नहीं बताऊंगा, क्योंकि मैं जातिवादी नहीं, मैं आंबेडकरवादी हूं. कोण गेला ISI ला रिपोर्टिंग करायला? प्रदीप कुरळकर कोण आहे? कोण आहे प्रदीप कुरळकर? पुरीच्या चक्करमध्ये पाकिस्तानला माहिती. 24 तारखेची असणारी आत्ताच्या 4 फरवरी 2024 ची बातमी आहे. सत्येंद्र धरला एक ISI सोबत त्या ठिकाणी देशाची महत्वपूर्ण माहिती पाठवली. अरे गद्दार तुम्ही, भुरटे चोर तुम्ही आणि आम्हाला एकट्याला गाटू गाटू मारताय. मी या स्टेजवरच्या वक्त्यांना संवेदनशीलपणे आवाहन करतोय की पीडित हा खूप कमकुवत असतो. एका गावामध्ये एकच दलित घर होतं आणि त्याला मारण्यात आलं. रडत रडत तो एका नेत्याकडे गेला आणि नेत्याला म्हणला, साहेब, मला मारलंय. साहेब एवढा दीडशाना होता. तो म्हणला, मग तू जा आणि त्याचे हात तोडून इकडे ये. बघा आता, पूर्ण गावात एकच घर, त्याची लढाई 500 लोकांशी.
आणि सल्ला काय दिलाय? तू जा आणि त्यांचा हात तोडून माझ्याकडे ये आणि मग मी लढतो. असं नाही, या सगळ्या समूहापुढे, या दीपक केदार पुढे येण्याची कुणाची ताकद नाही. एकट्यालाच ते गाठून मारतात. म्हणूनच आम्ही मजलूम म्हणतो, म्हणूनच आम्ही शोषित म्हणतो, म्हणूनच आम्ही गरीब म्हणतो. आणि त्या एकट्याला वाचवण्यासाठी जनजागृतीची नाही तर टीट फॉर टॅट, जशाची तशी उत्तर देणे ही भूमिका आपली या ठिकाणी असायला पाहिजे, तरच असणार या माध्यमातून आपण लढू शकतो. कोल्हापूरमध्ये एक चांगली बातमी तुमच्या पुढे पर्यंत आणतोय की या ठिकाणी एक स्टेटस ठेवलं होतं 376 कलमाच्या संदर्भात मुस्लिम बांधवाने. ते स्टेटस ठेवल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा झुंडीने दाखल केला. गुन्हा दाखल करून पोलिसांना घ्यावा लागला. पोलिसांना तो गुन्हा घेतला, त्याला त्या ठिकाणी रिलीफ मिळाली आणि तो हायकोर्टात गेला. मुंबई हायकोर्टाने ते कलम तसंच ठेवलं. तू भावना दुखवल्याचं. सुप्रीम कोर्टामधून परवा दिवशी या याचिकेचा निकाल आला आणि त्यांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जिवंत आहे, आर्टिकल 19 जिवंत आहे, बोलण्याचा अधिकार जिवंत आहे, त्याची निर्दोष मुक्तता आणि ती याचिका आपल्यासाठी आता महत्वाची या ठिकाणी निर्माण झाली. आणि म्हणून तुम्हाला मी चॅलेंज देतोय, सत्ता गेल्यानंतर हे 2-3 भांडवळ तर दिसतच नाहीत महाराष्ट्रात. चॅलेंज देतो. अरे काय मजाल, पोलिसांना बी राग का येत नाही मला कळत नाही. चायला तो सिंगम पिक्चर काय फक्त नावासाठीच आहे का काय कळणार. अरे चिटिंग चिटिंग काय डायलॉग आहे तो? काय शिकरे चिटिंग मत कर, काय ते शेवटला गोल राऊंड दिले करून गांडीव लाता आणायचे होते त्यावेळेस. चिटिंग आहे चिटिंग, सिंगम सिंगम चिटिंग है, ये चिटिंग है.
सिंगम.
अरे क्या सिंगम सिर्फ पिक्चर में है क्या? फिर मैं मनोज जरांगे जैसा बोलता. अरे काय बोलला तू? तुम्हाला अस्मिता नाही का? महाराष्ट्रातल्या पोलिसांना आत्मसन्मान नाही का? अरे ते छटाक पोरग काय म्हणलं? काय करशील म्हणे पोलिसांना जास्तीत जास्त व्हिडिओ काढून तुझ्या बायकोला दाखवशील. तरी राग येत नाही, तरी राऊंड करून एका गाडीवर लाथा मारल्या जात नाहीत. तुम्ही नका मारू, तुम्ही आमचे पोलीस आहेत, पण तुमच्या बायकोला कोणी बोलत असेल तर ती आमची बहीण आहे. याद राखा, जर पोलिसांच्या बायकाला कोणी टार्गेट केलं तर तुम्हाला आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या माध्यमातून देतोय. बस झाली नौटंकी.
कुणासोबत सरकार म्हणून काही करायचं, पोलिसांना शिव्या, अनेकांचं निलंबन. आणि पुन्हा आम्ही बोलायला लागलो की म्हणते भडकाऊ बोलतो. अरे भडकाऊ बोलत असेल, भाडखाऊच्या विरोधात बोलताना भडकाऊच बोलणार, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मित्रांनो, एकावर एक घटना या राज्यात होत आहेत. तुम्हाला जाता जाता एकच सल्ला देतो. सुकुमार कांबळे साहेबांनी एक सल्ला खूप चांगला दिलाय. तुम्ही हसत बसला असता, परंतु त्याच्यात खूप गांभीर्य होतं. मतच आपल्याला वाचू शकतं.
बरोबर.
ही सत्ता बदलावी लागेल आणि सत्ता बदलवणारे भाषण तुम्हाला ऐकावं लागतील. सत्ता बदलून टाकणारी व्यवस्था तुम्हाला उभा करावं लागेल.